भारत हा कौशल्य आणि प्रतिभा यांचा भांडार असून विकसित भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी युवाशक्ती सर्व आघाड्यांवर प्रयत्नशील असल्याचा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला आहे. तामिळनाडू दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात तिरुचिरापल्ली इथल्या भारतीदासन विद्यापीठाच्या दिक्षांत समारंभात ते आज बोलत होते. कोणत्याही राष्ट्राला दिशा देण्याचं महत्त्वाचं कार्य विद्यापीठांच्या माध्यमातून केलं जातं. भारतातली विद्यापीठं दिवसागणिक नवनवीन विक्रम प्रस्थापित करत जागतिक क्रमवारीत अग्रस्थानी येत आहेत, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. आपलं राष्ट्र आणि त्याची सभ्यता नेहमीच ज्ञानाभोवती केंद्रित राहिली आहे. 2047 पर्यंतची वर्ष आपल्या इतिहासातील सर्वात महत्त्वाची वर्ष बनवण्याच्या तरुणांच्या क्षमतेवर आपल्याला विश्वास आहे. युवाशक्ती म्हणजे ऊर्जा, युवाशक्ती म्हणजे वेग, कौशल्य आणि व्यापकतेसह कार्य करण्याची क्षमता, असं पंतप्रधान म्हणाले. भारतीय अर्थव्यवस्था ही जगातल्या विकसित अर्थव्यवस्थांच्या स्पर्धेत अत्यंत वेगानं आगेकूच करत आहे. गेल्या काही वर्षात भारतानं अत्यंत वेगानं काम करून जगासमोर आदर्श ठेवला आहे. मग ते G20 सारख्या संस्थांचं बळकटीकरण असो किंवा हवामान बदलाच्या समस्येला तोंड देणं असो किंवा जागतिक पुरवठा साखळीतलं भारताचं स्थान मजबूत करणं असो, आपण नेहमीच जागतिक स्तरावरच्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी पुढाकार घेतला आहे, असं त्यांनी सांगितलं. विकसित भारत तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं जटिल समस्यांवर उपाय शोधत आहे. गेल्या काही वर्षात देशात नवोन्मेषाला चालना मिळाली असून पेटंटच्या संख्येतही भरीव वाढ झाली आहे. भारतातली युवाशक्ती देशाला सर्व आघाड्यांवर विकसित करण्यासाठी अपार प्रयत्न करत आहे. या प्रयत्नांना केंद्र सरकार सर्वतोपरी सहाय्य करत आहे, असं ते म्हणाले. गेल्या 10 वर्षात देशातल्या विमानतळांची संख्या दुप्पट झाली, तर पायाभूत सेवा सुविधा क्षेत्रात अभूतपूर्व कार्य झालं. देशातल्या युवकांना उज्ज्वल भविष्यासाठी संधी उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र सरकार वचनबद्ध असल्याचं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं.